नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली अंकिता ताई लडकी गेली होती जंगल सफारी करायला आणि तिकडे गेल्यावर तिचा जो एक्सपिरियन्स आहे ते सांगत आहे बघा.
हॅलो एव्हरीवन, तर गेल्या वर्षी मी ताडोबाला आले होते आणि तेव्हा आम्ही 11 वाघ बघितले होते, 3 सफारी केल्या होत्या. यावर्षी मी ताडोबाला आले, मी 3 सफारी केल्या आणि यावर्षी पण मी 11 वाघ बघितले. पण यावर्षीची सफारी खूप भारी होती, कारण ज्यांना माहिती आहे त्यांना लक्षात येईल की छोटा मटका, नयनतारा यांना आम्ही एकदम क्लोज बघितलं. म्हणजे ते आमच्या जीपच्या आजूबाजूला फिरत होते, त्यांचे मोठे पंजे आणि ते सगळ्या गोष्टी.
ताडोबाचा किंग आहे तो.
ताडोबाचा किंग आहे मटका, त्याला आम्ही बघितलं आणि त्याचा इथे जबडा जो फाटलेला आहे वगैरे, एवढा जवळ होता तो की आम्हाला सगळं आठवलं, घरची आठवण आली, सगळे एकदम पटकन नजरेसमोरून आमच्या गेले. पहिल्यांदा आम्ही असं, म्हणजे मी काही कंटेंट शूट करण्याच्या ह्याने आतमध्ये गेले नव्हते. मी विचार केला की एक्सपिरियन्स करूया आणि छान मस्त मजा घेऊया. तर तशा ह्याने आम्ही गेलो आणि खूप मजा आली. नंतर मला असं वाटलं की यार एवढ्या जवळून लोकांना पण दाखवलं पाहिजे होतं, पण ठीक आहे, मी मजा केली आहे भरपूर आणि हे एक्सपिरियन्स करण्यासाठी नक्की ताडोबाला या. आणि या ट्रिपचं पूर्ण क्रेडिट जातं ते म्हणजे सगळ्यात पहिलं Prasanna Mohile sir, thank you so much की तुम्ही आम्हाला कोर सफारी अरेंज करून दिली. आणि Deep, thank you so much, कारण दीपमुळे आम्हाला हे जंगल खूप छान पद्धतीने बघता आलं. आणि दीपचा अभ्यास पण खूप डीप असल्यामुळे त्याने आम्हाला खूप स्टोरीज सांगितल्या आणि खूप, अरे मी आहे रे, खूप स्टोरीज त्याने आम्हाला सांगितल्या आणि त्या स्टोरीज ऐकून आम्हाला अजून काहीतरी वाईल्ड लाईफबद्दल भरपूर काय काय करावं असं वाटायला लागलं की अभ्यास करूया याच्यावरती, हे कसं असतं ते कसं असतं.
वा, काय मग.
तर आता मी करणारच आहे. मी विचार केला की मी आता मस्त कॅमेरा घेऊन मस्त जंगलमध्ये जाऊन आणि बऱ्याच गोष्टी करायच्या. त्यासाठी कुणाल मला लेन्स गिफ्ट करणार आहे.
हम्म. जंगलमध्ये जाऊन बाजूने ती हे गेली कोण?
नयनतारा.
नयनतारा, तेव्हा हात पकडून गप्प घाबरलेलीस.
तेव्हा मला 2 मिनिटासाठी सगळं आठवलं, म्हणजे सगळ्यांनाच आठवलं, अजिंक्यला EMI वगैरे आठवले, मला सुद्धा सगळं आठवलं, कोण कोण पैसे देणं बाकी आहे, सगळं सगळं आठवलं मला 2 मिनिटासाठी. तर पण तू लेन्स गिफ्ट करणार आहे, त्याच्यावरती तुझी टिप्पणी, विशेष टिप्पणी. कुणाल, कुणाल तुम्हाला लेन्स गिफ्ट करणार आहेस ना? कुणाल लेन्स द्यायचं बोलला होतास, कुणाल देणार आहेस ना? एकच तर लेन्स हवी आहे यार.